कालपासून मी वृत्तपत्रांमध्ये वाचते आहे की आपण जपानला मागे टाकत चौथ्या नंबरची जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनलो आहे. पण मला वाटत नाही की जपानमध्ये भर रस्त्यामध्ये कुठली महिला एका बाळाला जन्म घालत असेल. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये हे घडलंय. महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या बोरमळी ह्या गावी एका महिलेने भर रस्त्यामध्ये एका बाळाला जन्म दिलाय. प्रसूती काळाच्या सुरुवात झाल्यानंतर आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे दवाखान्यापर्यंत जाताना भर रस्त्यात ह्या माझ्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला. आणि हे घडलंय जळगाव जिल्ह्यामध्ये, ज्या जळगाव जिल्ह्यामध्ये 4-4 मंत्री आहेत. खरं प्रत्येकाला लाज वाटावी आणि प्रत्येकासाठी लाजीरवाणी बाब म्हणावी लागेल की भर रस्त्यामध्ये माझ्या लाडक्या बहिणीने एका बाळाला जन्म दिला. काय तर फक्त आरोग्य व्यवस्था न मिळाल्यामुळे.